आहे, परंतु अशी म्हण आहे की अध्यक्षाला फुल पॉवर असते. आता स्टेजनी सांग स्टेजवर सांगितलं की अध्यक्षाला फुल पॉवर असते, एक दोन तास बोलले तरी चालेल, परंतु मी माझा पॉवर दाखवणार नाही. पॉवर चालते भगवंताचा, पॉवर चालते भगवंताचं. आणि जेव्हा भगवंताचा पॉवर जेव्हा चालला तर माणूस ठिकाणावर राहू शकत नाही. हे सुद्धा आम्ही इतिहासामध्ये पाहिलेलं आहे. इतिहास सांगते की बाबांनी जे जे संस्था बनवली आणि ज्या त्या संस्थेचं ज्यांनी ज्यांनी नाश केला तो व्यक्ती आज आपल्या समोर उभा नाही. त्याची परिस्थिती कशी झाली हे सुद्धा आपल्या सेवकांना माहीत आहे. अरे बँक ज्या व्यक्तीने डुबवली त्या व्यक्तीची परिस्थिती कशी झाली, मरता खेरीज त्याच्यावर कोणते परिणाम त्याच्यावर आले हे आम्ही चांगल्या पद्धतीने पाहिलेलं आहे. परंतु मी त्या विषयाकडे जाणार नाही. परंतु एक शब्द खूप गुंजत होता सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत, तो शब्द आहे आदेश. आदेश तो एक काळ होता ज्या काळामध्ये मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथाला आदेश दिला की मला भूक लागलेली आहे, ज्या गोरक्षनाथ माझ्याकरता काहीतरी भोजन घेऊन ये. तर गोरक्षनाथ भिक्षा मागण्याकरिता गेला आणि एका बाईला भिक्षा मागितली. भिक्षा घेऊन मच्छिंद्रनाथाकडे आले आणि म्हणाले, गुरुजी भिक्षा आणलेली आहे, तुम्ही ग्रहण करा. मच्छिंद्र मच्छिंद्रनाथांनी ते ग्रहण केलं, परंतु वड्यामध्ये इच्छा राहिली की गोरक्षनाथा भोजन तर खूप सुंदर आणलं, तू खूप सुंदर स्वादिष्ट बनलं, परंतु वड्यामध्ये माझं मन राहिलेलं आहे, वडा मिळेल तर मन संतुष्ट होईल. त्याचप्रमाणे आपलं सुद्धा मन बनलेलं आहे. बाबांनी खूप काही दिलं, परंतु आजही आमचं मन संतुष्ट झालं नाही. आजही आमचं मन संतुष्ट झालं नाही. घर दिलं, दार दिलं, अरे आमची परिस्थिती कशी होती, ज्या दिवसा ज्या दिवशी आम्ही या मार्गाशी जुळलो तो पहिला दिवस आम्हाला जीवनभर आठवण ठेवायची आहे की ज्या दिवशी मी या मार्गाशी जुळलो तो दिवस आमचा कसा होता.
तो दिवस आमचा कसा होता, कोण विचारत होतो आम्हाला? अरे सक्का भाऊ झाला नाही, रिश्तेदार झाले नाही, कोणी आम्हाला साथ दिलं नाही. अशा परिस्थितीमध्ये आम्हाला एक देवदूत मिळाला. तो देवदूत कोणी आमच्यापर्यंत पाठवला? तो देवदूत आमच्यापर्यंत पाठवणारा कोण होता? असा महान त्यागी बाबा जुमदेवजी, भगवान बाबा हनुमानजी यांच्या कृपेने तो देवदूत आमच्यापर्यंत आला आणि ह्या कृपेची, ह्या मार्गाची, मार्गाबद्दल माहिती आम्हाला दिलं, margdarshan केलं. तरी आम्हाला विश्वास पटत नव्हता की आम्ही असाध्य देवाला मानणारे लोक, खंडीभर देवाला मानणारे लोक खरंच एका मार्गात गेल्यानंतर, एका अगरबत्तीमध्ये गेल्यानंतर तेव्हा अगोदर अगरबत्तीचा मार्ग मानायचे, तर ह्या मार्गात आल्यानंतर खरंच आमचे दुःख दूर होईल का? विश्वास नव्हता. परंतु मरता क्या नाही करता या मनीप्रमाणे आम्ही विश्वास केला आणि त्या व्यक्तीने, त्या देवदूतांनी आम्हाला मार्गदर्शकाकडे नेलं. मार्गदर्शकांनी आम्हाला मार्गाविषयी margdarshan केलं, सांगितलं की या मार्गात मरावं लागते. अरे मरणं कसं असते आम्हाला आजही माहीत नाही की या मार्गामध्ये मरणं कसं असते. मार्गदर्शकांनी म्हटलं का मरावं लागते, आम्ही होच म्हटलं. मार्गदर्शकांनी जे जे सांगितलं आम्ही होच म्हणत गेलो, कारण की आमच्या मागे दुःख होतं. कार्य चालू केले, तीन दिवसाचे, सात दिवसाचे, अकरा दिवसाचे, एकवीस दिवसाचे कार्य केले आणि या कार्यामध्ये परमेश्वराने आपली ओळखी दाखवली. कोणती ओळखी दाखवली? की मी आहे तुझ्या पाठीशी. परमेश्वराने आम ओळखी दाखवली आमचे असाध्य दुःख, जे मचानी भाऊने सांगितलं की वंशवाद दुःख सुद्धा आम्हा आमच्या मार्गामध्ये दूर होते. जे वंशवाद दुःख लागलेले आहे, पिढ्याने पिढी दुःख लागलेले आहे, ते दुःख सुद्धा ह्या मार्गात दूर होते. तर आमच्या सात दिवसाच्या एकवीस दिवसाच्या कार्यामध्ये आमचे दुःख दूर झाले. परमेश्वराने आपली ओळखी दाखवली. आज आज परमेश्वराला आपली ओळखी दाखवायची आहे, त्या बाबाला आपली ओळखी दाखवायची आहे की बाबा मी तुझा सेवक आहे. बाबा कोणाचे सेवक होते? बाबा कोणाचे सेवक होते?
बाबा भगवान बाबा हनुमानजीचे सेवक होते आणि आम्ही कोणाचे सेवक आहोत? आम्ही बाबांचे सेवक आहोत. आणि असे महापुरुष आम्हाला मिळाले की तुम्ही जगाच्या पाठीवर पहा, तुम्ही जगाच्या पाठीवर पहा की असे संत कधी जगामध्ये निर्माण झाले का? कधी बाबांनी आपल्या पाया लागू दिले नाही, कोणा सेवकाच्या माध्यमातून हार स्वीकारला नाही. संस्थेचा हार स्वीकारलेला आहे परंतु कोणाचा पर्सनली हार सुद्धा स्वीकारला नाही. असे महान महान त्यागी बाबा जुमदेवजी आपल्याला लाभले आणि असे महान त्यागी बाबा जुमदेवजीचे आम्ही सेवक आहोत. तर आज आम्हाला आमची ओळखी त्या महान त्यागी बाबा जुमदेवजीला दाखवायची आहे की बाबा मी तुझा सेवक आहे तर मी कसा ओळख. बाबा ओळखी करेल, प्रत्येक सेवकाची ओळखी करणार आहे बाबा. कोण कुठे बसलेला आहे, कोणाच्या दिमागामध्ये काय चालू चालू आहे, तो कोणत्या विचारामध्ये आहे, बाबा ओळखत आहे. बाबा शरीररूपी गेले असेल परंतु आत्मरूपी आमच्या सोबत आहे, चोवीस तास आमच्या सोबत आहे, आम्हाला पाहत आहे. म्हणून आमची नैतिक जबाबदारी काय म्हणते की सत्याच्या मागे उभे राहणे आहे, धर्माच्या मागे उभे राहायचं आहे आणि अधर्माला दूर करायचं, असत्याला दूर करायचं आहे आणि धर्माच्या मागे राहून आम्हाला बाबाला आपली ओळखी दाखवायची आहे. तर तो आदेश मच्छिंद्रनाथाला दिलं आणि गोरक्षनाथाला दिलं की गोरक्षनाथा फक्त वड्यात मन राहिलेलं आहे, वडा मिळाला तर बरं होईल रे. काय म्हणते गोरक्षनाथ? ठीक आहे गुरुजी, मी वडा घेऊन येतो. गेला गोरक्षनाथ, गेला त्याच बाईच्या द्वारात, बाईला भिक्षा मागितली परंतु बाईनं भिक्षा दिली नाही. बाई काय म्हणते की तुम्ही आत्ताच भिक्षा घेऊन गेले आणि पुन्हा तुम्ही असे आले, मला असा लोभी लबाडा जोगळ्या नको. बाईला विनंती केली की माझ्या गुरुची इच्छा आहे की वडा खाणार म्हणजे खाणार. बाई तुला काय पाहिजे सांग, तुला जे मागशील मी तू तुला देतो. बाबा सुद्धा काय म्हणते, तुला जे तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल, परंतु तत्व शब्द नियमाने अगर तुम्ही वागाल आणि सत्याच्या मागे चालाल तर तुम्हाला बिना मागे मिले मोती. या मनीप्रमाणे तुम्हाला मागण्याची गरज पडणार नाही. आणि जे तुमच्या मनात आहे, जे इच्छा तुमची आहे, त्या इच्छेनुसार तुम्हाला सर्व काही मिळेल. बाई नाही ऐकली आणि बाई म्हणते की मला तुमचे डोळे पाहिजे, कारण की त्या डोळ्यामध्ये तेजपणा एवढा होता की ते डोळे चकाकणारे डोळे होते. तर त्या बाईनं म्हटलं की मला तुमचा डोळा पाहिजे, कारण का बाईला माहित होतं की हा देऊ शकत नाही, मागू द्या ना, देणार तर नाहीच आहे. तर सहज त्या बाईनं म्हटलं, हा मार्ग सुद्धा आम्ही सहज घेतलेला नाही, हा मार्ग सुद्धा आम्ही सहज घेतलेला नाही. दुःख होतं आणि त्या परमेश्वराला आम्ही वचन दिलं की परमेश्वरा मी मेलो तुझ्या चरणी, आता मी कोण नाही तू आहे. त्या परमेश्वराला उभं केलं आणि आम्ही त्या परमेश्वराच्या कृपेनं आमचं दुःख दूर झालं. सहज कोणी ह्या मार्गात येऊ शकत नाही. तसंच त्या बाईला वाटलं की सहज हा आपला डोळा काढून देऊ शकणार नाही. तर जसं बाईनं म्हटलं की मला तुझे डोळे पाहिजे, तसंच डोळ्यामध्ये हात टाकलं आणि हात टाकता बरोबर डोळा काढून त्या बाईला दिलं. बाई तशीच मूर्छित पडली. मूर्छित पडल्याबरोबर गोरक्षनाथांनी पाणी मारलं, होशमध्ये आली आणि बाईने आपली पट्टी बांधून दिली की धन्य गोरक्षनाथा की तू आपल्या गुरुसाठी न विचार करता, न काही विचार करता एका क्षणामध्ये आपला डोळा काढून दिला. पहा, त्या शिष्यानी गोरक्षनाथांनी कुठलाच विचार न करता जसं बाईनं बोललं तसं डोळा काढून दिला. बाई म्हणे तू आपल्या गुरुसाठी इतला एवढं निष्ठावान मी आजपर्यंत पाहिला नाही. खरंच तू एवढा निष्ठावान आहे तर तुझा गुरु किती महान असेल. त्या बाईनं डोळा डोळ्यावर पट्टी बांधली आणि वडा घेऊन तो आपल्या गुरुकडे गेला. गुरुजी, मी वडा आणलेला आहे, तुम्ही याचं ग्रहण करा. काय म्हणते?
मच्छिंद्रनाथ की हे तुझ्या डोळ्यावर पट्टी कशी का बांधली? तर गुरुजी नाही, मी सहज बांधलेली आहे. म्हणजे सहज कुणी बांधू शकत नाही. पट्टी सोडण्याचा आदेश दिला आणि गोरक्षनाथांनी पट्टी सोडली, रक्ताची धार लागली आणि मच्छिंद्रनाथांनी त्याच्या डोळ्यावरून हात फिरवला आणि डोळा जसा होता तसा आला. हा आदेश बाबाचा आदेश. आणि आज आज कोणाचा आदेश चालते? आज कोणाचा आदेश चालते चालते? आज व्यक्तीचा आदेश चालते. मी म्हणेन तसंच होईल. मी ज्याला स्टेजवर बसवायला सांगेन तोच बसेल, ज्याला माईकवर बोलण्यासाठी सांगेन तोच बोलेल. म्हणजे दैवी शक्तीच्या समोर हा व्यक्ती मोठा झाला झालेला आहे. म्हणजे आपण वरणीचं पाणी आड्यावर घेऊन चाललो. आजपर्यंत आम्ही इतिहासात ऐकलं होतं आणि पाहत आलेलो आहोत की आड्याचं पाणी वरणीवर येते, परंतु आज वरणीचं पाणी आड्यावर चाललेलं आहे. भगवंत सोडणार नाही, कारण की ह्या ठिकाणी जागृत कृपा आहे, ह्या धर्मामध्ये जागृत कृपा आहे. याचे एक अनुभव मी सांगतो, याचे एक अनुभव सांगतो, ताजा अनुभव आहे. सव्वीस जानेवारीचं, जेव्हा मी सकाळी आंघोळ केली आणि आश्रमला जायचं होतं, परमेश्वराच्या समोर बसलो की भगवंता प्रणाम केलं, सकाळची विनंती केली आणि परमेश्वराला मी विनंती केली की परमेश्वरा एवढं सारं घडून राहिलं तरी सुद्धा तुम्ही शांत का बरं बसले आहे? मी म्हणलं आज तुमच्या कार्यक्रमाला येऊन राहिलेला आहो, मला आज काहीतरी दृष्टांत दाखवा. मी विनंती केली, अगर अध्यक्ष अगर सही असेल तर ते दाखवा आणि तो अगर खोटा असेल तर ते दाखवा. आणि निघालो साडेआठच्या सुमार, नऊच्या सुमारात आम्ही घरून निघालो. माझ्यासोबत माझा मोठा भाऊ होता किरण भाऊ, माझे वडील होते राऊत गुरुजी, मी आणि दोन लहान मुलं होते. लहान मुलं म्हणजे मुलंच होते ते, मोठ्या भावाची मुलं. आम्ही असे पाच जण त्या गाडीमध्ये निघालो, गेलो. साडेदहा वाजता अकरा वाजता आम्ही पोहोचलो. आणि वेळ तर सांगा आयोजक साहेब, थांबून देईल.
तर गेलो, कार्यक्रम सुरू झाला, भगवंताचं स्वागत झालं, बाबांचं स्वागत झालं, आईचं स्वागत झालं. त्यानंतर आमचा भजनाचा कार्यक्रम होता. आम्ही स्टेजवर गेलो, परंतु क्रिया अशी की आता आंबोले साहेबांनी सांगितलं की त्याच वेळेस, कारण की ज्याचा जो पद आहे त्याच्या पद हिसकून, कारण की मंडळाच्या कार्यक्रमामध्ये सचिव संचालन करते, आम्ही आज बचपनापासून पाहून राहिलो, परंतु तिथे सहसचिवांनी माईक घेतला आणि संचालन करायला लागले. आंबोली साहेब गेले, झकापकी झाली तिथे आणि तो संपूर्ण खेळ लाखो सेवकांना दिसलं. परंतु मी परमेश्वराला विनंती केली होती, मला पाहायचं होतं, ते मला दिसलं. परमेश्वर दाखवते, तुम्ही जे मागाल ते परमेश्वर देते, परंतु अगर आपले कर्म अगर तसे असेल तर परमेश्वर देईल. कारण की हा मार्ग तत्व शब्द नियमावर टिकलेला आहे, आपल्या कर्मावर टिकलेला आहे. आणि अगर कर्म अगर चांगले असेल तर परमेश्वर तुम्हाला साथ दिल्याशिवाय राहत नाही. आणि कर्म अगर वाईट राहू द्या आणि खूप मागा तर परमेश्वर सुद्धा काही देणार नाही. तर तो आदेश कसा सतयुगाच्या आणि ह्या कलियुगामध्ये सुद्धा बाबांनी आम्हाला सतयुगाची निर्मिती करून दिली. बाबांनी आम्हाला सतयुगाची निर्मिती करून दिली, परंतु काही कली आमच्यामध्ये शिरलेले आहे, काही कली आमच्यामध्ये शिरलेले आहे, त्याची ओळख तुम्हाला आम्हाला करायची आहे. कारण की हा मार्गाचा पाया ह्या सेवकांच्या खांद्यावर आहे, ह्या सेवकांच्या खांद्यावर आहे. मार्गदर्शक फक्त मार्ग देतो, margdarshan करतो, परंतु एखादी दुःखी सेवक, एखादी दुःखी व्यक्ती अगर तुम्हाला मिळाला तर तुम्ही काय करता? तुम्ही त्याला पहिल्या स्टेपमध्ये ह्या मार्गाविषयी margdarshan करता, त्यानंतर तुम्ही मार्गदर्शकाकडे घेऊन जाता. तो डायरेक्ट दुःखी व्यक्ती मार्गदर्शकाकडे जाते का? नाही. म्हणून ह्या मार्गाच्या संपूर्ण जबाबदारी जी आहे हे संपूर्ण सेवकावर आहे, सेवकिनीवर आहे. म्हणून आपल्याला कसं राहावं लागेल, कसं वागावं लागेल, कसे विचार ठेवावं लागेल, याचा विचार करणं सुद्धा गरजेचं आहे. आणि आज शैक्षणिक युग आहे, ह्या शैक्षणिक युगामध्ये आपल्याला आपल्या मुलांना घडवायचं आहे.
तर मुलांना कसं घडू? असे तमाशा दाखवत चालू तर अगर मुलं घडणार आहे का? नाही घडणार. तर मुलांना अगर घडवायचं आहे ते एक वयगट आहे. एका ठिकाणी मी वाचलं होतं कुठे किंवा मी पाहिलं होतं की जर मुलांना अगर घडवायचं आहे तर आठ वर्षापासून तर पंधरा वर्षापर्यंत अगर त्या मुलांवर अगर आपण लक्ष दिलं, त्यांना लाईन लावली, शिक्षणाची लावून लाईन लावली, भक्ती कार्याची लाईन लावली, तर तो जो वेळ आहे आठ वर्षापासून तर पंधरा वर्षापर्यंतचा, तर आपण मुलांना चांगलं घडवू शकतो. आज आपल्या सेवकातले मुलं खरंच महान आहे. मी महान यासाठी बोलणार की आज सेवकाचे मुलं चांगले चांगले डॉक्टर इंजिनियर बनून राहिले, चांगल्या चांगल्या मोठमोठ्या पदावर चालले, परंतु मोठमोठ्या पदावर चालले परंतु धर्मापासून दूर होत चालले. मी हे सांगू इच्छितो, धर्मापासून दूर होत चालले याचं कारण म्हणजे आम्ही, याचं कारण म्हणजे आम्ही, कारण की जशी दिशा द्यायची आहे ते दिशा त्यांना मिळून नाही राहिली, म्हणून ते आपल्यापासून दूर चाललेले आहे. म्हणून मी आजच्या शुभप्रसंगी एवढंच सांगू इच्छितो की पहिले आपलं कुटुंब पाहायचं, कुटुंबामध्ये एकता घडवायची. कुटुंबामध्ये अगर एकता झाली तर आपल्या गावामध्ये एकता घडवायची, गावामध्ये अगर एकता झाली तर आपल्या शहरात एकता घडवायची, आणि शहरात अगर एकता झाली तर आपण संपूर्ण देशामध्ये एकता घडवू शकतो, चौकामध्ये एकता घडवू शकतो. आणि एकतेची ताकद हे खूप मोठी ताकद असते, एकतेची ताकद हे खूप मोठी एक ताकद असते. परंतु अगर आपण भिन्न भिन्न अगर झालो तर काहीच घडू शकणार नाही. मगाशी बोलले, कोणतरी बोललं की आज स्टेज हा संपूर्ण एकत्र दिसून राहिलेला आहे, एक दिसून राहिलेला आहे, परंतु जेव्हा वेळ येईल, जेव्हा वेळ येईल तेव्हा एक दिसणार नाही. म्हणजे आपण कोणाला सपोर्ट करून राहिलो, आपण कोणाला सपोर्ट करून राहिलो, सांगून राहिले एकच दिसणार. तर सर्वांनी यांच्याकरता टाळ्या वाजवा स्टेज करिता, म्हणून राहिले की आम्ही सर्व एकच दिसणार. खरं आहे, आपल्याला एकच राहायचं आहे आणि एकटीची ताकद हे खूप मोठी ताकद राहणार आहे. कारण की जे आज एकटा घडून जो करून राहिलेला आहे का मीच खरा, मीच मोठा, मी जसं म्हणेन तसं नाही. अरे खाली बसणारा सेवक जेवढा महत्वाचा आहे तेवढाच महत्वाचा स्टेज सुद्धा आहे. स्टेज जेवढा महत्वाचा आहे तेवढाच खाली बसणारा सेवक सुद्धा महत्वाचा आहे. याचा विचार आपल्याला करायचा आहे. आज आम्ही खूप दूर गेलो नाही. आज देशाचं लोकसंख्या जर आपण विचार करू तर दीडशे कोटीच्या जवळपास गेलेला आहे, बरोबर आहे. आणि आपण किती आहोत? आपल्या मंडळाचा सेवक क्रमांक किती चालू आहे आता? पासष्ट हजार, सत्तर हजार, बरोबर आहे. सत्तर हजार जवळपास गेलो, बहात्तर हजार, खूप झालो आपण. तरी गर्व किती, तरी गर्व किती की आमच्या मागे आम्ही लीडर जो लोकांच्या मागे धावतो, आम्ही सेवकाला विकून राहिलो. कसं विकून राहिलो सेवकांना की एवढे माझे सेवक आहे, एवढे माझे सेवक आहे, ह्या सेवकाचं मतदान तुम्हालाच मिळेल, परंतु एक पेटी इकडे सरकून द्या, पूर्ण मतदान मी तुम्हाला देतो. ही कमाई चालू झालेली आहे आता. म्हणजे सेवकाला सुद्धा विकणं चालू झालेलं आहे राजकारणाच्या माध्यमातून. म्हणून आपल्याला धर्मनीती घ्यायची आहे, धर्माने चालायचं आहे. राजनीती आम्हाला काही गरज नाही कोणाची. अरे तुमच्या मागे आमच्या मागे धावणार आहे. यापर्यंत सांगतो मी की पंतप्रधान, भारताचा पंतप्रधान सुद्धा आपल्या स्टेजवर येईल हे शाश्वती आम्हाला आहे, परंतु आम्ही त्यांच्याच मागे धावून राहिलो तर कसे येणार? अरे तुम्ही धावाची गरज नाही, तुमच्या मागे सेवक राजकारणी लोक धावतील, परंतु तुमची नैतिक जबाबदारी जर मजबूत असेल, सर्वांना घेऊन चालण्याची असेल तर तुमच्या मागे सर्व लोक धावतील. म्हणून धर्म आणि अधर्म याचा विचार आपल्याला करायचा आहे. धर्माच्या मागे आपल्याला चालायचं आहे, अधर्म व्यक्तीला आपल्या आपल्याला दूर करायचं आहे. आणि नियोजनाबद्दलही सुद्धा बोललेला आहे अध्यक्ष नात्यानी, मी तो सुद्धा विषय घेतो की मागच्या वेळेस गुरुबोले गुरुजींनी बोलले आता की नियोजन जेव्हा इलेक्शन लागते तर तेव्हा आंबोले गुरुजी तुम्ही सुद्धा त्यांच्यासोबत होते आणि काय काय गडबड झाली हे तुम्हाला माहीत आहे, हे आम्हाला माहीत आहे की काय काय गडबड झाली. गट नंबर नऊचे कार्यकर्ते सुद्धा आहे, त्यांनाही माहीत आहे की कशी कशी गडबड झाली, पण आम्ही कधीच कोणाला बोललो नाही, आम्हाला काही गरज नाही बोलायची. परंतु आता तरी नियोजन आता तरी नियोजन हे व्यवस्थित झालं पाहिजे, कारण की तुम्ही सचिव आहात.
अध्यक्षापेक्षा पावर सचिवला जास्त असते, परंतु सचिवला सुद्धा आता हलकं समजण्यात आलेलं आहे. परंतु आता तरी हाच उपदेश, नको करू आयुष्याचा नाश. आता तरी समजून जा, शिका, समजा आणि बाबाचे तत्व शब्द नियम काय म्हणते त्याकडे लक्ष द्या. आम्ही म्हणतो त्याला उतरवायचं आहे, उतरवायचं आहे. अरे पहिले स्वतःला आम्हाला उतरवणं गरजेचं आहे. मी स्वतः जोपर्यंत म्हणणार नाही, काटेकर भाऊन सांगितलं की मला नाही घेतलं तरी चालेल, परंतु तुम्ही एक व्हा, एक व्हा, एक राहा. तुम्ही जो निर्णय घ्याल त्या निर्णयाच्या मागे आम्ही सदैव तुमच्या पाठीशी उभा राहू, हे शब्द असणं गरजेचे आहे. तरच आम्ही त्या धर्माला पुढे नेऊ, अन्यथा नेऊ शकणार नाही. बाबा बाबांचे कार्य करते, भगवान भगवानचे कार्य करत आहे, परंतु आमची सुद्धा नैतिक जबाबदारी आहे, आम्हाला सुद्धा आमचं कार्य करणं गरजेचं आहे. नाहीतर बाबाच्या भरोशावर ठेवलं, भगवंताच्या भरोशावर ठेवलं तर काय होईल, मनमानी चालू होऊन जाईल. आणि आजही मनमानी चालू आहे. तर त्या मनमानीला मिटवण्याकरिता, त्या मनमा मनमानीला थांबवण्याकरिता आज काळाची गरज आहे आणि धर्माची गरज आहे. आणि बाबांनी मानव धर्माची स्थापना केलेली आहे, तर मानव धर्म हा सर्वात श्रेष्ठ धर्म हे मानव धर्माने दाखवून दिलेला आहे. म्हणून प्रत्येक सेवक तत्वशब्द नियमान चालतील, मी सुद्धा चालीन. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो आणि आपली रजा घेतो. बोलण्या चालण्यामध्ये माझी काही चुका झाल्या असेल, कोणाला टोचलं असेल, मन दुखवलं असेल तर मी परमेश्वराला, भगवान बाबा हनुमानजी, महान त्यागी बाबा जुमदेवजी, आई आणि संपूर्ण मन सेवक सेविका बालगोपाल सर्वांना मी माफी मागतो आणि आपले दोन शब्द इथेच थांबवतो. नमस्कार बाबा.